अंत्योदय. निवडणुका आल्या की प्रत्येक पक्षाची कार्यालये सुरू होतात, पण तेही फक्त गर्दी करण्यापुरतेच आणि निकाल लागला की ती कार्यालये कधी बंद होतात ते कळतही नाही. पण आपल्या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील एक कार्यालय आहे जे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सदैव जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी खुलं असतं आणि ते म्हणजे अंत्योदय, अर्थात आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे जनसंपर्क कार्यालय. गेली पाच वर्षे मंगेशदादांच्या कार्यालयातून तालुक्यातील लोकांच्या समस्या सोडवल्या जात आहेत. इथे फक्त समस्या ऐकूनच घेतल्या जात नाहीत, तर त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले जातात.
बिल किती काढलंय? बावन्न हजार. तुम्ही किती भरलंय?
आदरणीय पंतप्रधान मोदीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या आशीर्वादाने तसेच राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रेरणेने समाजकारणात काम करणारे एक सक्षम, कृतिशील, प्रामाणिक आणि आधुनिक विचारांनी सदैव जनतेच्या संपर्कात असणारे असे आपले आमदार मंगेशदादा चव्हाण. अंत्योदय कार्यालय हे सामान्य जनतेसाठी वरदानच आहे. केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची अंमलबजावणी, विशेषतः पीक विमा नोंदणी, निराधारांना मानधन, पी एम स्वनिधी, नवीन व जुने रेशन कार्ड काढून देणे, बांधकाम कामगार नोंदणी, उद्योग व रोजगार मार्गदर्शन आदी विविध योजनांचा लाभ नागरिकांना मोफत देण्यात येतो. इथे सर्वसामान्यांना फक्त शासकीय कामातच नव्हे तर वैयक्तिक कामातही शंभर टक्के मदतीचा प्रयत्न असतो. एक लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात त्या मंगेशदादा पार पाडत आहेत, याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटतो. असाच लोकप्रतिनिधी प्रत्येकाला हवा असतो, जो आपल्या सदैव सोबत असतो. सदैव सोबत मंगेशदादा.